नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शासकीय कर्मचाऱ्यांच्या सोशल मीडिया वापराबाबत मार्गदर्शक सूचना जी आर निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शासकीय कर्मचाऱ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण मार्गदर्शक सूचना संदर्भात हा जी आर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही जी आर पाहू शकता, तुमच्या समोर जी आर आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या सोशल मीडिया वापराबाबतचा मार्गदर्शक सूचना, महाराष्ट्र शासन, सामान्य प्रशासन विभाग, दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. बघा, प्रस्तावना काय सांगतोय. सध्याच्या डिजिटल युगात सोशल मीडियाचा म्हणजे समाज माध्यम वापर माहितीचे आदान-प्रदान करण्यासाठी, समन्वय, संवाद साधण्यासाठी तसेच लोकसहभाग वाढवण्यासाठी करण्यात येतो. सोशल मीडिया ही व्यापक संकल्पना असून त्यामध्ये सोशल नेटवर्किंग साईट्स उदाहरणार्थ Facebook, LinkedIn, micro microblogging sites उदाहरणार्थ Twitter, X, video sharing platforms उदाहरणार्थ Instagram, YouTube, instant messaging apps उदाहरणार्थ व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि कोलॅबोरेटिव्ह म्हणजे टूल्स उदाहरणार्थ विकीज, डिस्कशन फोरम्स इत्यादी माध्यमांचा समावेश होतो. मात्र या माध्यमांचा सहज आणि सोपा वापर करता येणे आणि क्षणात जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात माहिती पाठवता येणे आणि एका क्लिकवर अनेक लोकांपर्यंत पोहोचणे यामधून काही धोकेसुद्धा निर्माण झालेले आहेत. जसे की गोपनीय माहितीचा प्रसार, खोटी व भ्रामक माहिती पसरवणे, जाणून बुजून अथवा चुकून पसरवलेली माहिती नष्ट करण्यास मर्यादा असणे, तसेच शासकीय धोरणाबाबत अथवा कोणत्याही राजकीय घटना किंवा व्यक्ती यांच्यासोबत यांच्याबाबत शासकीय सेवा नियमांचे उल्लंघन करून प्रतिकूल अभिप्राय नोंदवणे इत्यादी प्रकारे सोशल मीडियाचा अनुचित वापर होत असल्यास असल्याचे निदर्शनास आले आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या वर्तणुकीबाबत महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी तयार करण्यात आले आहेत. सदर नियम राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या सोशल मीडियाच्या वापराबाबतही लागू होतात. वर्तणूक नियमांचा भंग केल्यास संबंधित कर्मचारी शिस्तभंग विषयक कारवाईस पात्र ठरतो. आणि याच पार्श्वभूमीवर सोशल मीडियाच्या वापराबाबत खालीलप्रमाणे मार्गदर्शक सूचना देण्यात येत आहे. बघा, शासन परिपत्रक काय सांगतोय. पहिला, प्रस्तुत मार्गदर्शक सूचना खालील अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना लागू राहतील. पहिला आहे महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील अधिकारी आणि कर्मचारी, प्रतिनियुक्तीने तसेच करार पद्धतीने बाह्य स्रोताद्वारे नियुक्त केलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह. दुसरा आहे स्थानिक स्वराज्य संस्था, मंडळे, महामंडळे, सार्वजनिक उपक्रम यामधील अधिकारी आणि कर्मचारी, प्रतिनियुक्तीने तसेच करार पद्धतीने बाह्य स्रोताद्वारे नियुक्त केलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह.
दुसरं आहे, राज्य शासनाच्या किंवा भारतातील अन्य कोणत्याही शासनाच्या चालू किंवा अलीकडच्या धोरणावर किंवा कृतीवर प्रतिकूल टीका करू नये. शासकीय कर्मचाऱ्याने सोशल मीडियाचा वापर अत्यंत जाणीवपूर्वक व जबाबदारीने करावा. शासकीय कर्मचाऱ्याने त्यांचे वैयक्तिक व कार्यालयीन सोशल मीडिया खाते म्हणजे अकाउंट हे दोनही स्वतंत्र ठेवावेत. पाचवा आहे, केंद्र किंवा राज्य शासनाने बंदी घातलेल्या वेबसाईट, ॲप इत्यादीचा वापर करू नये. सहावं शासन परिपत्रक काय सांगतोय बघा. शासनाद्वारे प्राधिकृत केलेल्या व्यक्ती सक्षम प्राधिकाऱ्यांच्या मान्यतेने शासकीय योजना, उपक्रम इत्यादींच्या प्रचार आणि प्रसारासाठी तसेच लोकसहभागाकरिता केवळ शासकीय तसेच अधिकृत माध्यमांचा वापर करता येईल. त्यानंतर कार्यालयाअंतर्गत कामकाजाबाबत समन्वय, संपर्क साधण्यासाठी व्हॉट्सॲप, टेलिग्रॅम इत्यादी मेसेजिंग प्लॅटफॉर्मचा वापर करता येईल. आठवा शासन परिपत्रक सांगतोय, शासनाच्या किंवा विभागाच्या योजना, उपक्रम यांच्या यशस्वीतेच्या अनुषंगाने अधिकारी, कर्मचारी यांनी सांधिक प्रयत्न केल्याबाबत सोशल मीडियावर या ठिकाणी मजकूर लिहिता येईल, मात्र त्यामुळे स्वयंप्रशंसा होणार नाही याची या ठिकाणी दक्षता घ्यावी. नववा शासन परिपत्रक काय सांगतोय बघा. अधिकाऱ्यांनी केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण शासकीय कामाबाबत मजकूर पोस्ट करता येईल, मात्र त्याद्वारे स्वयंप्रशंसा होणार नाही याची देखील खबरदारी घ्यावी. दहावा पॉईंट बघा, वैयक्तिक सोशल मीडिया अकाउंटवर केवळ प्रोफाईल केवळ प्रोफाईल फोटो वगळता आपल्या शासकीय पदनामाचा लोगो, वर्दी आणि गणवेश तसेच शासकीय मालमत्ता जसे की वाहन, इमारत इत्यादींचा वापर फोटो, रील्स, व्हिडिओ अपलोड करताना टाळावा. आक्षेपार्ह, द्वेषमूलक, मानहानिकारक तसेच भेदभाव उत्पन्न होणारे मजकूर इत्यादी शेअर, अपलोड, फॉरवर्ड करू नयेत. प्राधिकृत केल्याशिवाय तसेच पूर्वमंजुरीशिवाय कोणतेही गोपनीय दस्तऐवज, शासकीय तसेच कार्यालयीन कागदपत्रे अंशतः तसेच पूर्ण स्वरूपात शेअर, अपलोड, फॉरवर्ड करू नयेत. बदली झाल्यानंतर कार्यालयीन सोशल मीडिया अकाउंट हे योग्य प्रकारे हस्तांतरित करावे. ज्या कर्मचाऱ्यांकडून उपरोक्त मार्गदर्शक सूचनांचा भंग होईल त्यांच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी तसेच अन्य संबंधित नियमानुसार शिस्तभंग विषयक कारवाई करण्यात येईल. सदर परिपत्रक हे शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध असून त्याचा संगणक संकेतांक या ठिकाणी पाहू शकता. हे जे परिपत्रक आहे ते डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने सुचिता महाडिक, सहसचिव, महाराष्ट्र शासन. प्रत देखील तुम्ही पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी जी शासकीय कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांसाठी सोशल मीडिया वापराबाबत मार्गदर्शक सूचनेच्या संदर्भात आजच्या घडीला म्हणजे दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसचा हा शासन परिपत्रक काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.